आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
बांधकाम कामगार योजना ही भारत सरकार व राज्य सरकारकडून बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी चालवली जाणारी कल्याणकारी योजना आहे. महाराष्ट्रामध्ये या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना विविध फायदे आणि योजनांचा लाभ दिला जातो. यासाठी पात्रता: अर्जदार बांधकाम क्षेत्रात काम करणारा असावा, वय 18 ते 60 वर्षांदरम्यान असावे किंवा 90 दिवसांचे बांधकाम क्षेत्रातील कामगार म्हणून काम केलेले असावे. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणी आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत विविध फायदे आहेत. यामध्ये विमा योजना, अपघाती मृत्यू किंवा कायमस्वरूपी अपंगत्वासाठी आर्थिक मदत, कामगारांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य, आरोग्यसेवा आणि उपचारांसाठी आर्थिक मदत, स्वतःचे घर बांधण्यासाठी किंवा दुरुस्ती करण्यासाठी अनुदान, कामगारांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, महिला कामगारांसाठी विशेष योजना, यामध्ये प्रसूतीसाठी आर्थिक मदत. अर्ज करण्याची प्रक्रिया: बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयात किंवा अधिकृत सेतू केंद्रावर जाऊन अर्ज करू शकता. आवश्यक ती कागदपत्रे जमा करावीत. कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी पुरावा, कामगार असल्याचा पुरावा आणि दोन पासपोर्ट आकाराचे फोटो. नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला ओळखपत्र दिले जाते. या योजनांसाठी वेळोवेळी अर्ज करण्याची सूचना देखील दिली जाते. अधिक माहितीसाठी आपल्या जिल्ह्याच्या मजूर कल्याण कार्यालयात किंवा महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या.